तेजश्री प्रधानला होणार सून मी ह्या घरची या मालिकेतून लोकप्रियता मिळाली. त्यानंतर तिने अनेक मराठी मालिका केल्या. पण या मालिकेत तिनं साकारलेली जान्हवी आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. तिच्या अग्गबाई सासूबाईमधील शुभ्रा आणि premachi goshtaमधील मुक्ता या भूमिकांवरही प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. तेजश्री होणार सून मी ह्या घरची मालिकेतील तिचा को स्टार श्री अर्थात शशांक केतकरच्या प्रेमात पडली होती. या जोडप्यानं खऱ्या आयुष्यातही लग्न केलं, पण ते फार काळ टिकलं नाही. तेजश्रीच्या आयुष्यात या मालिकेवेळच्या अनेक कटू गोड आठवणी आहेत. त्यातीलच एक आठवण तिने सांगितली. #तदैव लग्नम चित्रपटाच्या निमित्ताने तेजश्री प्रधानने होणार सून मी या घरची मालिकेतील एक वस्तू जपून ठेवल्याचा खुलासा केलाय. ही वस्तू म्हणजे मालिकेतील तिचं मंगळसूत्र. तेजश्री म्हणाली की मी जेव्हा ही मालिका करत होते तेव्हा जान्हवीचं मंगळसूत्र खूप लोकप्रिय झालं होतं. त्या मंगळसूत्राला अफाट लोकप्रियता मिळाली. आताही कुठल्याही ज्वेलरी शॉपमध्ये गेलं तरी त्या मंगळसूत्राबद्दल बोललं जातं. हे मंगळसूत्र खूप लोकप्रिय झाल्यानं मला ते माझ्याकडे ठेवायचे असं मी ठरवलं होतं, कारण माझ्या आयुष्यातली पहिली लोकप्रिय झालेली ही गोष्ट होती. त्यामुळे या मालिकेतील हे मंगळसूत्र मी जपून ठेवलंय. शशांकनं तेजश्री प्रधानपासून घटस्फोट घेतल्यानंतर दुसरं लग्न केलं, पण तेजश्री मात्र अद्यापही अविवाहित आहे. तिला दुसरं लग्न करायचंय असं ती अनेकदा सांगते. मात्र तिचं व्यावसायिक आयुष्य सध्या खूप चांगलं चाललंय आणि मालिकांबरोबरच ती चित्रपट देखील करतीये. premachi goshta मालिका सोडल्यानंतर ती म्हणाली, आता सध्या खूप शांत आणि कमाल आयुष्य सुरू आहे. नुकताच माझा एक चित्रपट प्रदर्शित झालाय. मी माझ्या नवीन प्रोजेक्ट व संधींसाठी खूप उत्सुक आहे. या व्यतिरिक्त सध्या मी माझ्या स्पेसमध्ये आहे आणि मला स्वतःबरोबर वेळ घालवायलाही आवडतो. आपण काम करत राहतो, खूप बिझी आयुष्य जगत असतो. आत्ताच्या तरुण पिढीबाबत सुद्धा दुर्दैवाने हे सत्य आहे की काम करताना स्वतःच्या आयुष्याशी आपलं प्रत्येक दिवशी प्रत्येक मिनिटाला एक डील सुरू असतं. आपण विचार करतो की आता मला वेळ नाहीये, मग मी खाणं टाळते. अमुक एखाद्या दिवशी व्यायामाला वेळ नाहीये तर आज व्यायाम करत नाही, कामाला निघते. कामाला प्राथमिकता देताना आपण खूप गोष्टी करत नाही. ते करणं आपल्या आरोग्यासाठी छान नाहीये असंही मला वाटतं. हे जे हक्काचे ब्रेक्स आहेत ना, ते तुमच्या आयुष्यात आले पाहिजेत. तर आत्ताच्या घडीला मी त्या ब्रेकवर आहे. बाहेरच्या जगाच्या मी ब्रेकवर आहे, पण मी आता माझी काळजी घेते असंही तेजश्री म्हणाली. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं Manoranjan Gossips हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.